आयज परत एकदा सान जाली. उजवाडलेल्या दिसाची काळीकूट रात जाली. तापलेली रेंव आता हळूहळू थंड जाली. ह्या माडांची चुट्टां सुद्दां आतां मातशी जाम जाली. सोंपलो हो दीस आनी सोंपली ह्या दिसाची काणी जरी, सोंपलो हो दीस आनी सोंपली ह्या दिसाची काणी जरी, कित्याक गो सपनां ह्या म्हाज्या मनाची पिरी पिरी, कित्याक गो सपनां ह्या म्हाज्या मनाची पिरी पिरी. गरयतय झाम मी, गरयतय झॅम मी लावन ह्या मनाक गरी, गरयेक लागना झॅम आतां, सपनां येतत भिरी भिरी. मदींच रात किडो तो करता किरी किरी, हो बोकलो काय सोदता येद्या व्हडल्यान बोब मारीत. दोळे जड जातत जेवा झ्याम येता खरी, सांडटा ह्या मन तेवा झॅम येता बरी.